खर तर माझ्या ह्या आजच्या बडतर्फीचं मी जर कारण मीमांसा मी जर केली तर मला असं कळलं की मी भाजपाच्या काही लोकांना, नेत्यांना मी भेटत होतो आणि म्हणून माझा पक्षप्रवेश त्या पक्षात होतो काय अशा पद्धतीची काही भावना निर्माण झाली आणि मग त्याच्या अनुषंगाने माझी हकालपट्टी झालेली आहे. खरं तर असा कोणताही हेतू माझ्या मनात नव्हता. मी काल या कोकणाचे आपले मंत्री nitesh rane यांच्याकडे भेटलो, हे सत्य आहे. त्याला कारणही तसंच आहे. आमच्या पुण्यामधले आमचे माझे सहकारी गणेशजी पाटील तिथल्या राजकीय परिस्थितीमुळे त्यांची तडीपारी काढलेली होती. त्यांना तडीपारी ह्या गणेश उत्सवामध्ये करणार होते, त्यांना जेलमध्ये टाकणार होते. ती तडीपारी रद्द करण्यासंदर्भात मी आदरणीय nitesh rane यांची भेट घेतली. त्यांनी तात्काळ तिथल्या एसपीना आणि आयजीना फोन लावून ही तडीपारी थांबवा अशा पद्धतीचं त्यांना विनंती केली किंवा सांगितलं आणि आज त्यांची तडीपारी थांबलेली आहे. हे गणेशजी पाटील यांना देखील विचारू शकता. आणि अशी अनेक कामं जी मंत्रालय स्तरावरती असतात ती पक्षाची सत्ता नसल्या कारणाने त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटावं आणि आपल्या पक्षाचं काम करावं ही भूमिका माझी सातत्याने राहिलेली आहे. आणि म्हणून मी अनेक कार्यकर्त्यांना परस्पर त्या ठिकाणी घेत जाऊन तिथली कामं करून घेतलेली आहेत. मी विकास कामासंदर्भात ज्या ज्या वेळेला आपल्या नगरपालिका होत्या त्यावेळेला तिथल्या नागरिकांच्या संदर्भातल्या विकास कामाच्या काही योजना होत्या या संदर्भात सातत्यानं मंत्रालयामध्ये भेटत राहिलेलो आहे. कारण ही एकमेव अशी आपली नगरपालिका होती ती विरोधामध्ये होती, सत्तेमध्ये नव्हती. आणि म्हणून आपल्या लोकांशी आपला वास्ता असल्या कारणाने किंवा लोकांशी आपला शब्द असल्या कारणाने तो विकास होणं महत्वाचा असल्या कारणाने सत्ताधाऱ्यांना भेटणं अपेक्षित होतं आणि म्हणून त्या ठिकाणी मी भेटत होतो. मला वाटतं या संदर्भातच गैरसमज निर्माण खरं झाले असावेत असं मला वाटतं. आणि म्हणून गेल्या 2 महिन्यापासून मी ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा करण्यासंदर्भात सन्माननीय राजसाहेब यांची भेट मागत होतो. मी पक्षातल्या अनेक नेत्यांना मी माझा फोन केला, अनेक नेत्यांना भेटलो आणि मी विनंती करत होतो, अर्ज करत होतो, त्यांना सांगत होतो की मला राजसाहेबांची मला भेट घालून द्या. परंतु गेल्या 2 महिन्यामध्ये मला या ठिकाणी भेट मिळाली नाही, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं दुर्दैव आहे असं मी समजतो. आणि म्हणून या कोकणामध्ये अनेक समस्या असताना त्याचा खुलासा व्हायला पाहिजे, काही मनात शंका असतील तर दूर व्हायला पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये ह्या ज्या पत्रावर जे 2 आमचे नेते आहेत, sandeep deshpande आणि आमचे avinash jadhav, यांच्याकडेच माझे सातत्याने माझी भेटीसाठी मी जात होतो. ते देखील प्रयत्न करत होते, त्यांना देखील त्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. कदाचित साहेब तुला मेळाव्याला भेटतील अशा पद्धतीने सांगितलं तरी देखील मी वाट पाहिली, परंतु आज तागायत त्या ठिकाणी त्याला यश आलं नाही, हे माझं दुर्दैव आहे. परंतु मला वाटतं साहेबांनी हे पत्र काढलेलं आहे, साहेबांच्या स्वअक्षरात असतं तर हे बरं वाटलं नसतं, परंतु ते साहेबांनी काढलं अशा पद्धतीचं माझ्या मनात झालं असतं. परंतु त्यामध्ये उल्लेख आहे की पक्षाच्या धोरणासंदर्भात उल्लंघन केलं, तर मला अजून कळत नाही की पक्षविरोधी काय भूमिका घेतली, या पक्षविरोधात मी काय काम केलं. मी कुठल्याही पक्षाच्या धोरणाविरोधात या पक्षाच्या चौकटीबाहेर मी कधी काम केलं असं मला वाटत नाही, किंवा तसं मला केलेलं मला असं माझ्या कधी माझ्या मनामध्ये नव्हतं. माझा प्रवास हा shiv sena ते maharashtra navnirman sena 30 वर्षाचा आहे आणि उल्लंघन केलं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उल्लंघन काय केलं, मी पक्ष वाढवण्यासाठी दोन दोन मंत्र्यांना अंगावरती घेतलं, त्यांच्याशी वैर पत्करलं, जेलवाड्या पत्करल्या. मला या ठिकाणी मला नगर परिषद नगराध्यक्ष असताना 6 वर्षासाठी मला निलंबित केलं. हे maharashtra navnirman सेनेचं असल्या.